लक्ष्मीकांत रुईकर आपल्या संपर्कात आहेत. लक्ष्मीकांत, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Beed जिल्हा हा दबदबा असलेला जिल्हा आहे हे पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळालं आणि मुंडे बहीण भावाची लढाई यावेळी देखील किती रंगतदार असणार आहे याची झलक या सभेच्या निमित्तानं आणि मुंडेंनी केलेल्या टीकेच्या निमित्तानं दिसून आलेली आहे. पंकजा मुंडे काय म्हणाल्या?
अजित, अगदी बरोबर आहे. काल धनंजय मुंडे यांनी पुढाकार घेऊन Beed जिल्ह्यातून आपली ताकद दाखवून देण्यासाठी शरद पवार यांच्या समोर हजारोंची गर्दी केली होती. विजयी संकल्प मेळावा धनंजय मुंडेंनी यशस्वी केला. मात्र हा विजयी संकल्प मेळावा सुरू असताना दुसरीकडे पंकजा मुंडे यांनी मात्र या मेळाव्यावर आणि एकंदरच राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांवर कडाडून हल्ला केलेला आहे. कधी नव्हे ते पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादीतील Beed जिल्ह्याच्या एकाही नेत्याची माझ्या समोर उभं राहण्याची लायकी नाही अशा शब्दामध्ये सडकून टीका केलेली आहे. एवढंच नव्हे तर हे जे शरद पवार बीडला मुक्कामाला का राहिले, कारण की त्यांना Beed जिल्ह्यातील राष्ट्रवादीमध्ये जी गटबाजी आहे ती संपवण्यात अपयश येत आहे आणि त्यामुळे त्यांना बीडला मुक्कामाला राहावं लागत आहे असं म्हणून एकूणच राष्ट्रवादीमधील जी गटबाजी आहे त्याच्यावरही थेट बोट ठेवलेला आहे. आणि Beed जिल्हा हा गोपीनाथ मुंडे यांचा गड आहे, त्यामुळे 6 आमदार आणि 1 लोकसभेचा खासदार हा भाजपचाच असणार आहे असा दावा करताना त्यांनी Beed हे नेहमीच हॉट सीटवर असलेलं जिल्हा राहिलेला आहे आणि राजकारणामध्ये आता महाराष्ट्रातच नव्हे तर देशात पंकजा मुंडेमुळे बीडची ओळख आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीने कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांचे हे जे पवारांच्या समोर एकत्र आलेले मात्र मनातून गटबाजी करणारे जे नेते आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्या जीवावर राष्ट्रवादी निश्चितच आपल्या उमेदवारांना मैदानात उतरू शकत नाही असंच म्हटलेलं आहे.
खरं लक्ष्मीकांत, आणि येथील निवडणूक मग ती लोकसभेची असो की विधानसभेची असो, मुंडे बहीण भावातला संघर्ष हा अत्यंत टोकाचा असेल आणि राजकारणाची रंगत यात मोठ्या प्रमाणात दिसेल हे अगदी स्पष्ट झाले. धन्यवाद या माहिती करता.
तर तुमचं स्वागत आहे. कारण.